प्राध्यापक अशोक म्हमाणे यांनी वृत्तपत्रातील पत्रांच्या माध्यमातून विविध सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरणीय आणि राजकीय प्रश्नांबद्दल समाजाला जागृत करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले आहे. जे समाज हितकारक आहे त्याचा त्यांनी पुरस्कार केला आणि जे अहितकारक आहे त्यांचा धिक्कार करण्याचे धैर्य दाखवले. त्यांनी पत्रांच्या माध्यमातून संपादकांशी, वाचकांशी, संबंधित यंत्रणांशी संवाद साधून समाज प्रबोधनाची आणि संवेदनशील जागृत समाजसेवकाची भूमिका बजावली. म्हणूनच त्यांच्या काही पत्रांची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांनी अपेक्षित कार्यवाही केली, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी केले. वृत्तपत्र लेखक मंचाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्राध्यापक म्हमाणे यांच्या पत्रसंवाद या पुस्तकाच्या प्रकाशना समारंभाप्रसंगी डॉक्टर येळेगावकर बोलत होते. समाज कल्याण केंद्रात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर शाखेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी हे होते. यावेळी मंचावर सोलापूर जिल्हा वृत्तपत्र लेखक मंचाचे अध्यक्ष फैयाज शेख, साने गुरुजी कथामालेचे अध्यक्ष अशोक खानापुरे, कार्यवाहक सुनील पुजारी, पत्रसंवाद पुस्तकाचे लेखक अशोक म्हमाणे यांची उपस्थिती होती.
या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. मंचावर या पुस्तकाचे लेखक प्राध्यापक अशोक म्हमाणे, साने गुरुजी कथामालेचे अध्यक्ष अशोक खानापुरे, या समारंभाचे अध्यक्ष पत्रकार आणि आमचे मित्र पद्माकर कुलकर्णी, त्याचप्रमाणे कार्यवाह सुनील पुजारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी प्राध्यापक अशोक म्हमाणे यांचं पत्रसंवाद हे पुस्तक लिहिल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. पत्रसंवाद हा संपादकाशी असतो, तो वाचकाशी असतो, तो जनतेशी असतो, त्याचप्रमाणे संबंधित अधिकाऱ्याशी किंवा यंत्रणेशी असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या पत्रसंवादाचं महत्त्व सांगत असताना की पत्रांचं महत्त्व हे सांगितलं जातंच. आपण असं म्हणतो की we live under God and morning newspapers, पण त्यात आणखीन एक मी अशी भर घालतो की we live also under various news channels and radios.
अध्यक्ष भाषणात पद्माकर कुलकर्णी म्हणाले, प्राध्यापक अशोक म्हमाणे यांनी वर्तमानपत्रातून नागरिकांच्या समस्यांना आवाज देणाऱ्या या वाचकपत्रांशी प्रशासनाला सतत जागरूक ठेवले. त्यांचे पत्रसंवाद हे पुस्तक केवळ मतप्रदर्शन नव्हे, तर समाजाशी संवाद साधणारी आणि बदल घडवणारी प्रभावी दिशा आहे. या कार्यक्रमाचे औचित्य साधून सोलापूर जिल्हा वृत्तपत्र लेखक मंचाच्या वतीने श्रीवल्लभ करकमकर यांना मान्यवरांच्या हस्ते तात्यासाहेब तेंडुलकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच उत्कृष्ट पत्रलेखनाबद्दल श्रीनाथ कबाडे, गायत्री अघोर, संध्या सरवदे, दिवाकर रेळेकर, जाकीर हुसेन तांबोळी आणि जगन्नाथ पांढरे यांना सन्मानपत्र आणि ग्रंथ भेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या समारंभाचे प्रास्ताविक वृत्तपत्र लेखक या समारंभाचे प्रास्ताविक वृत्तपत्र लेखक मंचाचे अध्यक्ष फयाज शेख यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहकार्यवाह अरुण धुमाळ यांनी केले, तर आभार प्रदर्शन कार्यवाह सुनील पुजारी यांनी केले. कार्यक्रमाला डॉक्टर शिवाजीराव देशमुख, कवी मारुती कटकधोंड, गझलकार बदिउझमा बिराजदार, डॉक्टर रामचंद्र धर्मसाले, प्राध्यापक गणेश लेंगरे, आशुतोष नाटकर, कवी गिरीश दुनाखे, विजयकुमार गाताडे, रामकृष्ण अघोर, प्राध्यापक अनिल अघोर, काशीनाथ भदगुंडकी यांच्यासह वृत्तपत्र लेखक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.